रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय विषय काय
भाऊ, काय सांगाल, अजित पवार आज समन्वय समितीच्या बैठकीला अनुपस्थित होते. भाजपच्या वतीने अजित पवारांना मुद्दामून डावललं जात आहे का? त्यांचं काम झालंय का आता?
बघा, महायुतीमध्ये महाभारत सुरू झालेला आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या राज्याच्या या असंविधानिक सरकारच्या बाबत आम्ही लोकांनी फार वक्तव्य करावं असं नाही, पण राज्याच्या सरकारनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, राज्याच्या सरकारनी तरुणांना ज्या पद्धतीने लुटायला सुरुवात केलेली आहे, गरिबाच्या हातातलं काम हिसकावून घेतलेलं आहे आणि महाराष्ट्राची वाताहत ज्या पद्धतीने सुरू आहे त्याच्यावर लक्ष करावं. त्यांचा आपसात काय भांडण आहे त्याच्याशी या राज्याच्या जनतेलाही घेणं देणं नाही आणि आम्हाला पण त्याचं काही महत्त्व नाही. त्यामुळे सरकारनी सरकारसारखं काम करावं. आज भ्रष्टाचाराचं ज्या पद्धतीनं दे राज्यामध्ये भ्रष्टाचाराचं राज्य निर्माण करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे, ते त्याला कसं आम्हाला थांबवता येईल त्याच्यावरचं आमचं काम चालू.
मराठ्यांची आज बैठक घेतलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी, विशेष मराठी आमदारांची, याच्यावर काय बोलणार मराठा आमदारांवर?
मूळ प्रश्न आहे की त्यांनी जो गड्डा खोदलेला आहे, जे पाप केलेलं आहे मराठा वर्सेस ओबीसी, त्याला आता ते काही संपवू शकत नाही. त्यांनी मीट मिटिंगा घेतल्यात. आम्ही सांगितलं की नरेंद्र मोदींनी जातीनिहाय जनगणना राष्ट्रीय पातळीवर करावी, जी मागणी शरद आदरणीय राहुल गांधींची होती तीच मागणी त्यांनी पुढं नेऊन तेव्हाच महारा महाराष्ट्रातलेच नाही तर देशातले हे आरक्षणाचे जे वाद आहेत ते त्याच्यातून संपुष्टात येऊ शकतात. पण नरेंद्र मोदी सांगतात की आम्ही दोन हजार एकोणतीसमध्ये करू आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे आयोग नेमले जातात त्याच्यात मराठ्यांची थट्टा केली जातं, ओबीसीची केली जातं, धनगरांची थट्टा केली जाते, ही थट्टा त्यांनी थांबवावी. आणि निवडणुका आहेत त्याच्यासाठी ते मिटिंगा घेतील, पण जे काही आरक्षणाबद्दलचा विषय महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे आणि महाराष्ट्राची बदनामी झालेली आहे तिला कारणीभूत कोणी असेल तर भाजपच आहे.
येणाऱ्या विधानसभामध्ये आपण नागपूरमधून लढणार आहे देवेंद्र फडणवीस अशी चर्चा आहे, काय सांगणार याच्यावर?
महाराष्ट्र आमचा आहे, आम्ही कुठून लढायचं ते आता त्याला वेळ सांगेल, पण मूळ आता त्या चर्चा नाही. आता या राज्यातल्या सरकारला ज्या पद्धतीनं या सरकारने या महाराष्ट्राचं भकास केलं, महाराष्ट्राला बर्बाद केलं, या सरकारच्या विरोधात आम्ही जे रणसंघ फुगलेला आहे आणि हे सरकार सत्तेतून बाहेर काढणं हा आमचा एक उद्देश आहे. आणि म्हणून भाजप प्रणित हे सरकार जे आहे ही महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं अडचणीची सरकार झालेली आहे आणि म्हणून ह्या सरकारलाच सत्तेतून बाहेर काढणं हाच आमचा ध्येय आहे.
नानाभाऊ, आतापर्यंत आपण सतत भाजपच्या विरोधात मुद्दे मांडत असतात, मात्र सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे की काँग्रेसचे मतं मला या निवडणुकीमध्ये मिळाली आहेत, काय सांगण्यासंदर्भात?
कसं आहे, आता आम्हाला भाजपची मतं मिळाली असं म्हणायचं ना आम्ही, मुद्दा तो नाही. निवडून आलं त्या त्या भागामध्ये कोणाची मतं कोणाला भेटली, जिंकून आलं तर त्याचं फार काही करायचं नाही. आता पुढचं भविष्यात अजून काय काय आहे ते त्याला आपण ठरवू, पण मूळ प्रश्न आहे की भाजप आणि भाजप प्रणित सरकार जे महाराष्ट्रातलं आहे हे महाराष्ट्राच्या विरोधी आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या विरोधी सरकारला सत्तेतून बाहेर काढणं हे आमचं सगळ्यांचं दायित्व जातं
तो येणार
उद्या
तो जातो.
तो येणार
उद्या समन्वय समितीची बैठक आहे, आपण जाणार आहोत उद्या बैठकीला?
हे समन्वयाची नाही आहे, राज्याच्या जनतेचं आभार मानायसाठी आम्ही उद्या सगळे एकत्रित येणार. म्हणजे ते आज का आज वेळेवर हा प्रोग्राम तयार झाला. मी इकडे दौऱ्यावर आहे, त्यामुळे आमच्याकडून आमचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि आमचे सी एल पी नेते बाळासाहेब थोरात यांना सांगितलं की आपण तिथं उपस्थित राहा.
हो लंके.